वेगळी भूमिका आहे, siddhi khairiyat, सिद्धी, तर मी वेगळा आवाज लावतो.
हं. हां.
हा, मला पण ते अपेक्षित आहे वेगळा आवाज लावायला.
हां.
म्हणजे काय नाही रे, खूप शूटिंग करून घसा बसलाय, घोडा चालवता येत नाही. तर माझा पहिला प्रश्न हा असतो की मला घोडा चालवायचा आहे का?
बरं. घोडा चालवायचा आहे. <laughs> बरं.
history हा विषय खूप चांगला आहे आणि मी ग्रॅज्युएशन एंटायर history मध्ये केलेलं आहे.
हां. बरं.
त्यामुळे मिडिवल इंडिया नावाचा मला विषय वगैरे होता त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये पूर्ण आपला इतिहास आहे मराठ्यांचा. घोडाचा धावा लागला की मी रस्त्यावर असायचो. नंतर नंतर कंबर दुखायला लागली पडून पडून.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. आज आपल्यासोबत जे कलाकार आहेत, कोणतीही भूमिका असेल, आव्हानात्मक भूमिका असेल, ती सहजरित्या ते पडद्यावर सादर करत असतात. अभिनेते kamlesh sawant आहेत आपल्यासोबत. खूप खूप स्वागत आहे. कसं आहे सर?
नमस्कार, मस्त मजेत एकदम.
म्हणजे यंदाचं निमित्त वेगळं आहे, म्हणजे पोलीस ऑफिसर असेल किंवा एखादा खलनायक असेल, यंदाही ती थोडीशी वेगळी शेड आहे, पण ऐतिहासिक चित्रपट आहे.
हो.
तर धर्मरक्षक धर्मवीर chhatrapati sambhaji maharaj चित्रपटाच्या निमित्तानं आपण बोलतोय. पण हा चित्रपट करणं तुम्हाला काय वाटलं महत्वाचं, कारण की ही भूमिका आपल्या करिअरमध्ये त्याच्यातला एक भाग असावी?
आता बेसिकली प्रत्येक प्रेस कॉन्फरन्स मला पहिला हा प्रश्न विचारला जातो की ह्या सिनेमात पण तुम्ही पोलीस आहात का?
हां.
तर हा एक वेगळा सिनेमा माझ्यासमोर आला, ऐतिहासिक सिनेमा.
अगदी, अगदी.
त्याबद्दल मी निर्मात्यांचा आणि दिग्दर्शकांचा आभारी आहे की त्यांनी मला पात्र ठरवलं ह्या सिनेमामध्ये. आणि ऐतिहासिक सिनेमा म्हटलं की माझा history हा विषय खूप चांगला आहे आणि मी ग्रॅज्युएशन एंटायर history मध्ये केलेलं आहे.
हां. बरं.
त्यामुळे मिडिवल इंडिया नावाचा मला विषय वगैरे होता त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये पूर्ण आपला इतिहास आहे मराठ्यांचा. तर तो एक बेस होता मला. कारण अशा भूमिका करताना खूपच विचार करावा लागतो, कारण बाकीच्या भूमिका ज्या आम्ही केल्या त्या काल्पनिक आहे.
हं. हं. अगदी.
पण असा सिनेमा ऐतिहासिक असेल किंवा क्रांतिकारक सिनेमा असेल तो आपल्याला त्याचा अभ्यास करावा लागतो त्या भूमिकेचा. कारण इतिहास सगळ्यांना माहिती आहे, कोणाला माहीत नाही असं नाही.
हं.
भारतात सगळ्यांना इतिहास माहिती आहे. त्यामुळे अशी भूमिका करताना तारेवरची कसरत असते. मग ते सांभाळावं लागतं की काय siddhi khairiyat कोण होता, मुरुड जंजिरा किल्ल्याचा किल्लेदार होता, सुभेदार होता, मग त्याचं काय प्रस्थ होतं, या सगळ्या गोष्टीचा आम्ही विचार केला.
हं.
आणि दुसरी गोष्ट अशी, म्हणजे हा गमतीचा भाग आहे थोडासा. मी ह्या सिनेमासाठी आम्ही जसं अभ्यास केला त्याच्याप्रमाणे ह्या सिनेमाच्या आधी खूप खूप माझ्या सिनेमांचं शूट सुरू होतं.
बरोबर.
आणि मग सिनेमाच्या जो चित्रीकरणाच्या वेळेला आम्ही आलो आणि तुषारसोबत मी दुसऱ्यांदा काम करत होतो. साताऱ्याच्या सलमानला असोसिएट होते ते. मग हा दुसरा सिनेमा त्यांना डिरेक्ट करत होते, कारण आमचं चांगलं ट्युनिंग होतं, एकमेकांना ओळखत होता. ते मी मुद्दाम तुषारला म्हणलं, तुषार हा ना तर वेगळी भूमिका आहे, siddhi khairiyat, सिद्धी, तर मी वेगळा आवाज लावतो.
हं. हां.
हा, मला पण ते अपेक्षित आहे वेगळा आवाज लावायला.
हां.
म्हणजे काय नाही रे, खूप शूटिंग करून घसा बसलाय, हाच तो वेगळा आवाज आहे म्हटलं.
थोडा. हां, हां.
पण एक निर्माता आणि दिग्दर्शक यांनी एक जमेची बाजू त्या siddhi khairiyat या भूमिकेसाठी जी जमेची बाजू त्यांनी जी प्रोव्हाइड केली होती, जो मॉब ठेवला होता, माझे जे शिपाई ठेवले होते, त्यांना सिद्धी भाषा येत होती, असे काही जण त्यात होते.
बरं. हं. बरं.
मग त्याचा उपयोग मला या भूमिकेसाठी खूप झाला. त्याबद्दल मी निर्मात्या आणि दिग्दर्शकांचा आभारी आहे, त्या सहकलाकारांचा आभारी आहे. मग काही सिद्धी शब्द मी वापरले त्याच्यामध्ये, जसं काही टाकले होते त्यांनी, गाय का समाव खा, गाय का मांस खा, ते ते आम्ही हिंदी ट्रान्सलेट करून पण आम्ही बोललोय असं, म्हणजे की जेणेकरून प्रेक्षकांना कळावं की मी काय बोललोय. मग त्याच्यात मी सिद्धी शब्द टाकायचो आणि हिंदी शब्द पण टाकायचो, त्याचं ट्रान्सलेशन काय असेल ते.
बरोबर.
नाही तर ती भूमिका नाही कळली तर ती लोकांना आवडणार नाही, कारण कळली पाहिजे ती भूमिका. तर मजा आली, म्हणजे काम करताना खूप मजा आली, कारण ऐतिहासिक भूमिका करताना एक स्वतःहून असं स्फुरण एक येतं. जसं इतिहासाचं पुस्तक वाचताना आपण स्वतःला समजतो की मी chhatrapati shivaji maharaj आहे.
हो. अगदी.
मग आपण आणि आम्ही आमचं लहानपणी असं होतं, तुम्हाला माहित असेल की तेव्हा एकच सह्याद्री वाहिनी होती मराठीसाठी.
हो, हो.
शनिवारी कंपल्सरी ऐतिहासिक सिनेमे लागायचे. ते आम्ही लहानपण होतो आम्ही
म्हणजे तुम्हाला मुळात ऐतिहासिक चित्रपट बघण्याची आवड आधी.
हा, मग त्या चाळीत आम्ही जिथे होतो काळा चौकीला, तो शनिवारी ऐतिहासिक सिनेमा लागला, तो संपला की बाहेर चाळीच्या बाहेर आम्ही तलवार म्हणजे तलवार काट्या बिट्या घेऊन chhatrapati shivaji maharaj आम्ही सगळे, आणि मग ते लढाया बिडाया असं असं ते खेळायचं. म्हणजे स्फुरण चढतं असे सिनेमे. आणि असा सिनेमा मला आला, त्यामुळे ते एक वेगळंच स्फुरण आधीपासूनचं लहानपणापासूनची जी सवय आहे त्या सगळ्या गोष्टी त्यात मिक्स होत्या.
नक्कीच. आणि तुम्ही म्हटलं तुम्हाला इतिहासाची माहिती असल्यामुळे त्या गोष्टीची अर्थात तितकीच मदत झाली असणार.
हो हो, खूप मदत झाली. म्हणजे कसं होतं तुमचं एंटायर history हे 6 सब्जेक्ट आहेत जे मी ग्रॅज्युएशनला कंप्लीट केलं. त्याच्यामध्ये मिडिवल इंडिया आहे, मिडिवल इंडियाचा आधीचा इतिहास आहे, पुरातन चाणक्यपासून सगळं चंद्रगुप्त, तर तो अभ्यास असल्यामुळे काय होतं की आपल्याला ते कॅरेक्टर माहित आहेत. siddhi khairiyat कोण होता, सिद्धी जोहर कोण होता, मुरुड जंजिरा किल्ल्याचा इतिहास काय आहे, हे सगळं तेव्हापासून ते आपल्या इतिहासाच्या पुस्तकामध्ये आहे की मुरुड जंजिरा किल्ला ह्याला अजिंक्य किल्ला असं म्हणतात, कारण कोणी जिंकू शकलं नाही असा तो किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी पण आक्रमण केलं होतं, पण तेही जिंकू शकले नाही. म्हणून त्या तिकडच्या ज्या किल्लेदार जे आहेत, सुभेदार जे आहेत सगळेच, सिद्धी जोहर होते, आता नंतर siddhi khairiyat होते, नंतर सिद्धी कासम होते, त्यांना सगळ्यांना तो अभिमान आहे की आम्ही अजिंक्य राहील, आमचा किल्ला अजिंक्य राहिला, आमच्यावर एवढी आक्रमण झाली पण कोणीही जिंकू शकलं नाही आम्हाला. पण छत्रपती संभाजी महाराजांनी जो आक्रमण केलं, chhatrapati sambhaji maharaj सलग 18 मोहीम जिंकलेले आहेत, कुठलेच हरले नाही, ते जिंकत होते. असं ह्या सिनेमा तुम्हाला पाहायला मिळेल. आता मी ते सांगत नाही कारण जेणेकरून तुम्हाला ते ट्विस्ट जाईल त्या सिनेमाचं, म्हणून हा धराला.
त्याची उत्कंठा ताणून धरली. पण मुरुड जंजिरा आणि त्या विभागाविषयी म्हणजे तुम्ही काही आठवणी मगाशी सांगत होता की तिथे गेल्यानंतरचं काही, तर तिथलं ते वातावरण असेल किंवा त्या गोष्टी.
नाही नाही, मुरुड जंजिऱ्याचं कसं आहे ते ती कोणी जिंकू शकलं नाही, मराठी सुभेदार कोणीच कोणीच नाही, नंतर पेशवे पण नाही, कोणीच नाही. मग तिथे तेच राहील. मग ती त्यांच्या त्या मुरुड जंजिऱ्याच्या भागात जे आहेत प्रभागामध्ये तोच समाज आहे, त्यांचीच वंशावळ आहे, त्यामुळे मग ते त्यांचं ते त्यांचं असतं. म्हणजे तुम्ही जर तिथे आता आम्ही लहानपणी म्हणजे माझ्या तरुणपणी मी गेलो होतो पिकनिकला, आम्ही 20 जण होतो चाळीतले, आणि आपण म्हटलं किल्ला दिसल्यावर आपण सुरू होतो ना, जय भवानी जय शिवाजी chhatrapati shivaji maharaj की जय. तिकडनं आवाज आला, किल्ला देखने आए हो ना, चुपचाप जाओ, किल्ला देख के आओ और निकल जाओ यहाँ से.
आमची डेअरिंग नाही झाली. परत पुढे जय शिवाजी जय भवानी, कारण तो मोहल्ला अख्खा आणि ते पब्लिक तिथलं आणि ते बघत होतं आमच्याकडे.
बरोबर.
आम्ही 20 जण गपचूप गेलो, किल्ला बघितला आणि 20 जण आम्ही गपचूप आलो आणि निघून गेलो.
आणि मला वाटतं ते चित्रपट करत असतानाही तो थरार आणि तो थ्रिल त्या सेटवर आणि तो जाणवला.
मी मुरुड जंजिराचं आता हे खरं सांगायला काही हरकत नाही की तुम्हाला सिनेमा बघताना कळेल, कारण मुरुड जंजिरा देत नाही चित्रीकरणासाठी.
पण तुम्ही सेट जेव्हा उभारला असेल तेव्हा.
हा, तर आम्ही काय केलं, मुरुड जंजिराचा वाठाव आता तो विजयदुर्ग किल्ला आहे. आता हे मी फोडलं तुमच्यासाठी, सत्य आहे ते, पण ते सिनेमात पाहिल्यावर कोणालाही कळेल, ज्यांना किल्ले ज्यांनी पाहिले ते सांगे हा विजयदुर्ग आहे, हा मुरुड जंजिरा नाही.
हां. समजू शकतो. हां. हं.
विजयदुर्ग किल्ला पण हा समुद्रकिनारी आहे. मग तो ॲडव्हान्टेज घेऊन आम्ही तिथे तो चित्रीकरणासाठी मिळाला. काय मुरुड जंजिरात ते मध्यंतरी प्रॉब्लेम झाला त्या किल्ल्याचा, त्यामुळे ते देतच नाही चित्रीकरणासाठी, तुम्ही शक्यच नाही, कोणालाही देत नाही, कोणी असू दे, म्हणून त्यांनी दिला नाही.
तिथे होऊ शकत नाही.
मग करायचं तर आहे आणि अख्खा किल्ल्याचा सेट उभा राहायचा तर ते प्रोड्युसरला जमणार नाही, ते बजेटच्या खूप बाहेर जाईल, खूप अवास्तव खर्च होईल. म्हणून मग विजयदुर्ग किल्ला सिलेक्ट झाला. मग ते विजयदुर्ग किल्ल्यात आम्ही शूटिंग केलं, सगळं चित्रीकरण तिथे केलं.
बरं.
पण शेवटी तो किल्ला तो किल्ला, ते जे वातावरणाची जी वास्तू आहे ती वेगळं तुम्हाला स्फुरण चढवते.
हां.
ते पायऱ्या एवढ्या मोठमोठ्याच्या पायऱ्या चढणं, तो म्हणजे ते कसे चढत होते, मग ते घोड्यावरनच का प्रवास करत होते, ते आम्हाला ते शूटिंगच्या दरम्यान कळत होतं.
हां. अगदी.
माझा फक्त एकच प्रश्न होता की बेसिकली ऐतिहासिक सिनेमे आले की मला प्रॉब्लेम होतो की मला घोडा चालवता येत नाही, तर माझा पहिला प्रश्न हा असतो की मला घोडा चालवायचा आहे का?
बरं. घोडा चालवायचा आहे. <laughs> बरं.
तर या सिनेमाला पण माझा पहिला प्रश्न हाच होता, तुम्ही मला करताय siddhi khairiyat, ते घोडा बिडा मला चालवता येत नाही, नाही घोडा नाही चालवायचा, घोडा नाही चालवायचा आहे मग करूया, मग बिंदास.
हां. फक्त घोडा चालवायचा आहे. बरं. बरं.
म्हटलं तुम्ही म्हणाल आयत्या वेळेला घोड्यावर चढा, थोडंसं असं असं करा, म्हणलं नाही जमणार.
बरं.
म्हणजे मी प्रॅक्टिस केली होती. जेव्हा मी वासुदेव बळवंत फडके मला सिनेमा आला, क्रांतिकारक सिनेमा होता, पिरियड फिल्म, मग मी ते पुस्तक वाचलं वासुदेव बळवंत, तर मला ह्याच्या दौलती रामोशीचं कॅरेक्टर होतं.
हां. हं.
तर त्या पुस्तकामध्ये एक पॅराग्राफ आहे, त्याच्यामध्ये लिहिलं होतं की हा सुवे हे होता दौलती रामोशी चांगला घोडेस्वार होता.
हं.
म्हटलं चांगला घोडेस्वार होता, अरे देवा आता करायचं, मला ते कॅरेक्टर आलंय.
नेमकं तेच चॅलेंज आलं.
हां, अजिंक्य देव सरांनी त्यांच्यासोबत मी काम केलं होतं युनियन, त्यांनी मला बोलवलं या सिनेमासाठी, दौलती रामोशी दिलाय.
हं.
म्हटलं काय करू, म्हटलं घोडा चालवायला लागला तर काय होईल, मला भीतीच वाटायला लागली. मग मी आधीच सांगितलं गजेंद्र अहिरेंकडे मी पहिल्यांदा तेव्हा काम करत होतो, मी तर आधीच त्यांना सांगितलं की मला घोडा चालवता येत अजिबात येत नाही, प्लीज प्लीज मला नाही तर मला नका देऊ, असं मी सरळ सांगितलं होतं.
हं.
पण तरी मग म्हटलं चालवायला लागला तर मी भाड्याने घोडा आणला होता आणि भांडूपला माझ्या मित्राकडे शिकत होतो.
मग तुम्ही शिकलात घोडेस्वारी?
चल, पण एकदा पण नाही, मी त्या घोडाचा धावायला लागला की मी रस्त्यावर असायचो.
<laughs> ओके.
नंतर नंतर कंबर दुखायला लागली पडून पडून. मग मी म्हटलं याला घोड्याला थांबवा, मी फक्त चढतो आणि उतरतो एवढं तरी करतो.
हां. एवढं तरी करू.
तर तसं मी केलं प्रॅक्टिस, पण अनायासे अजिंक्य देवांमुळे मला एका शॉटच्या वेळेला घोडा चालवायचाच होता आणि तयारच नाहीत गजेंद्र अहिरे सर नाही म्हणाले, नाही चालवावं लागलं, फ्रंटल आहे.
हं. हां. हं.
आम्ही खूप घाबरलो होतो. म्हटलं घोडे धावणार आहेत आणि ते गोळी मारणार आणि अशिक्षित घोडे आहेत, त्यात मी अशिक्षित, कसं होणार? मी म्हटलं मी इथेच असेल ऍक्शनला, जिथून ऍक्शन सुरू होईल ना तिथेच घोडा मी खाली असेल, ऍक्शन काय करायचं? पण मग नशीब, माझं नशीब लक चांगलं होतं, फाईट मास्टरमध्ये एक फायटर होता, तो सेम माझ्यासारखा दिसत होता, काही फरक नाही, सेम.
हां. बरं.
मग अजिंक्य देव बोले जाऊ देत कमलेश घाबरतो ना, गजेंद्र थांब, सेम आहे. मग त्याला बसवून मग त्याने तो शॉट दिला.
बरं.
आणि तेव्हा एक ऍक्सिडेंट घडलं पण, बोरिवली नॅशनल पार्कमध्ये तो शॉट होता.
हं.
आम्ही गोळी अशिक्षित घोडे होते, गोळी जशी मारली त्याचे घोडे उधळले.
बरं.
अजिंक्य देव चांगले घोडस्वार असून सुद्धा ते पडले खाली आणि त्यांचा त्या रकिबीमध्ये पाय अडकला. घोडा त्यांना घेऊन गेला 100 मीटर, तो झुडपात अडकला म्हणून ते वाचले. मी म्हटलं माझ्या घोड्याचं काय झालं अशी, असं मला जरा उत्सुकता.
बापरे!
मी आपल्या त्या फायटरकडे गेलो, म्हटलं काय हो, काय क्या हुआ?
हो.
अरे क्या बात करते हैं कमलेश जी, और जैसा गोली चलाई या अनाड़ी घोड़े है और बैल दौड़ रहा, दौड़ में लगाम खींचा, दोनों हाथ से खींच रहा हूँ, नहीं रुक रहा है. फिर देखा एलिजाबेथ खड़ी उधर, एलिजाबेथ के ऊपर ठोक दिया उस घोड़े को. फिर तुम, मैं आ गए एलिजाबेथ के उलटा.
अरे बापरे!
तर ह्यात ही भीती होती की इथे घोडा चालवायचा का.
म्हणजे त्या ह्याच्यातून प्रसंगातून तुम्ही वाचलात, तरलात.
हा, म्हटलं मग ह्यातून इथे पण म्हटलं विचारलं, म्हटलं घोडा नाही नाही ते इथे तुम्हाला घोडा नाही चालवायचा.
हं.
त्याच्या पण आधी मला एक ऐतिहासिक सिनेमा आला होता, हे एक कुठलं तरी कॅरेक्टर होतं, तेव्हा त्याच्यात घोडा चालवायचा होता.
हं.
म्हटलं नाही जमणार मला, घोडा नाही जमणार. म्हटलं घोड्यावरची लढाई बिडाई नाही जमणार, त्याच्यामुळं नका, तुम्ही दुसरा कोणतरी घ्या चांगला आर्टिस्ट जो ह्याच्यात पण पारंगत आहे.
न्याय देऊ शकेल.
ऍक्टिंग नुसतं ऍक्टिंग करून पण चालणार नाही, तिच्या काही रिक्वायरमेंट्स असतात त्या भूमिकेच्या, त्या पूर्ण करता आल्या पाहिजे, तर तो कलाकार परिपूर्ण असेल, असं माझं म्हणणं. न्याय देता आला पाहिजे, अन्याय करू नका असं मला तरी वाटतं. प्रोजेक्टवर अन्याय करू नका.
पण या चित्रपटाचं जे मोशन पोस्टर बघितलं त्याच्यानंतर ते नुसतं पोस्टर न राहता त्या कॅरेक्टरचे भावही त्याच्यात दिसतात. त्यामुळे खूप इंटरेस्टिंग आणि त्याने उत्कंठा वाढली आमची या भूमिकेबद्दलची.
हो हो
पण आजही निवड करताना काय पद्धतीची असते? कारण अनेकदा तुम्हाला पोलीस ऑफिसरच्या भूमिकेसाठी अजूनही विचारलं जातं?
हो हो, पण मला ते आवडतं. आणि बेसिक याचा माझे गुरु विजय लक्ष्मण खानविलकर, त्यांनी मला थिएटरमध्ये एक गोष्ट सांगितली की पहिल्यांदा आपली पर्सनॅलिटी येते समोर, प्रेक्षकांसमोर, तेव्हा प्रेक्षक ठरवतात की हा कोण असेल.
हं.
नंतर तोंड उघडल्यानंतर डायलॉग डिलिव्हरी आणि परफॉर्मन्स कळतो. पण आधी काय कळते, आधी पर्सनॅलिटी कळते, शरीरयष्टी कळते, त्यावर प्रेक्षक ठरवतात. आता मी एक आता मीटिंग करून आलो एका सिनेमाची, तर ते म्हणाले तुम्हाला आम्ही ॲडव्होकेट करणार आहे. मी त्याचं सगळं ऐकलं आणि नंतर त्याला म्हटलं मी ॲडव्होकेटला मी सूट आहे का, मी जातोय का, बघ तू लक्ष दे. नाही सर पोलीस आहे नाही ते.
हं.
हा पोलीसला जातो, ॲडव्होकेटची पर्सनॅलिटी माझी नाहीच आहे. असं नाही की माझ्यासारखे ॲडव्होकेट नसतात, पण ते एकच असणार ना तो ॲडव्होकेट.
अगदी.
हजारामधनं माझ्यासारखा एक असेल, पण तू एकच प्रतिनिधी दाखवणार तो ॲडव्होकेट म्हणून.
अगदी.
म्हणलं तो दुसरा आर्टिस्ट बघ जो ॲडव्होकेट सूट होईल, पहिल्यांदा जी पर्सनॅलिटी दिसेल ते. म्हणून मला पोलीस रोल आले तर मी आनंदाने, आणि मला जर वाटलं की मला रोल सूट नाही तर मी स्वतःहून नाही म्हणतो.
आता मला मध्यंतरी एक वेब सिरीज आली तरी पुण्यात करत होते. मी हो म्हटलं, मी इन्स्पेक्टर करतो. नंतर त्यांना कोणीतरी डिरेक्टर भेटला, तो बोलला की लखनौला 80% हे मिळते, सबसिडी मिळते, म्हणून त्यांनी तो सब्जेक्ट लखनौला फिरवला. मला फोन आला, सर अपना लोकेशन चेंज हुआ, लखनऊ हो गया, तो मेरे को निकाल दे. मोठा रोल होता, चांगले पैसे ठरले होते. म्हणजे नहीं, मेरे को निकाल दे, तू लखनऊ का आर्टिस्ट ले जो उसको न्याय दे सकते हैं. देख भाई, बहुत सारे सीन है, 65 सीन है, उसमें मैं मेहनत नहीं ले सकता और उस सीन में बहुत कुछ करने जैसा है, तो मैं अभ्यास कब करूंगा, वो भाषा कहाँ से लाऊंगा, मैं मराठी हूँ, मेरा मराठी टोन आएगा ही. हाँ, मैं डबिंग में उसको सुधारूंगा, तेरे को जो चाहिए वो भाषा मैं दूंगा. इससे अच्छा तू लखनऊ वाला आर्टिस्ट है. कम सीन रहते तो मैं बोलता था मैं करता हूँ अभ्यास करके, कोई तू भाषा तज्ञ बिठा दे मुझे, वो मेरी प्रैक्टिस लेगा, ऐसा कर सकते. नहीं नहीं नहीं, चॅनल को आप ही चाहिए. मग शेवटी काय पर्याय नव्हता म्हणून मग केला. मग त्याला मी म्हटलं माझ्याकडनं त्या शूटिंगमध्ये अपेक्षा धरू नको त्या टोनची, मी तुला डबिंगला दे, कारण त्यात भरपूर खेळण्यासारखं होतं.
बरोबर.
तर असंही मी करतो. तर जसा हा आता siddhi khairiyat, तर मला माहित होतं सिद्धी खैरियतला मी जाऊ शकतो.
हो.
फक्त प्रश्न होता मूचचा, आणि कारण ते माझे प्रोजेक्ट खूप होते त्याच्यात.
बरं. मग काय?
पुढचा प्रोजेक्ट त्याला मूचचा होता. म्हटलं का मूच काढू कशी, तरी पण हे तयार झाले होते मला, काय माझ्या प्रेमाखातर तयार झाले होते, पण मला ते पटलं नाही, कारण मी एंटायर history वाला आहे, history तली.
बरं.
मग मी त्यांना फोन करून सांगितलं नाही नाही मी काढतो मूच, बरोबर नाही वाटत. मग तेव्हा मी मूच काढली, कारण ते जातच नव्हतं नाही का, माझी ही एवढी जाड मूच आहे, ती मी बारीक करणार एवढीशी. त्याच्या म्हटलं मी काढतो, तुम्ही ती बारीक मूच लावा तुमच्या डिझाईन प्रमाणे.
हो. आणि त्या कॅरेक्टरलाही तितका तो व्हिज्युअली न्याय मिळालेला आहे.
ते दिसणारच नाही ना, तो खैरियत कसा वाटेल ना, तो मुसलमान वाटणारच नाही ना, तो ते बारीक मूच असेल तरीच वाटेल ना, ते अशा मूचला तो वाटणार नाही.
अगदी. पण इंटरेस्टिंग वाटतंय कॅरेक्टरही आणि चित्रपटाची जी काही झलक आम्ही बघतोय त्यामुळे उत्सुकता वाढली आहे. तर त्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद तुम्ही आमच्याशी संवाद साधला त्यासाठी.
अरे धन्यवाद. हो धन्यवाद, धन्यवाद, Thanks.
Thank you, thank you.